हाय एव्हरीवन, नमस्कार. मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये sprichual journey triple eight. आणि आजचा विषय आहे येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात कोणत्या आश्चर्यकारक घटना तुमच्याबरोबर घडतील, तर बघूया. आणि आवर्जून सगळ्यांना सांगेन, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले हे मेसेजेस, आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्याही आयुष्यात एक अंधार, त्यांच्याही आयुष्यातला एक अंधार दूर होऊन एक ज्ञानाचा प्रकाश त्यांच्याही आयुष्यात येऊ दे. त्यांच्याही काही समस्या असतील, काही गोष्टी असतील तर त्या रिलीज होण्यास मदत होईल. आणि त्याच्यासाठी प्लीज सगळ्यांनीच आपण त्यांना हे मेसेजेस आणि हे व्हिडिओज त्यांच्यापर्यंत शेअर नक्की करा. Thank you, thank you so much. तर बघूया येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात कोणत्या आश्चर्यकारक घटना तुमच्याबरोबर घडतील. Thank you so much. Five of pentacles. येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुमच्या आयुष्यात तुमच्या आयुष्यात किंवा तुमच्याबरोबर कोणत्या आश्चर्यकारक घटना घडतील. तर येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात ज्या गोष्टीसाठी तुम्ही आजपर्यंत दुःख केलेलं आहे किंवा जे तुमच्याकडं नाही आहे, ज्या गोष्टी तुमच्याकडं नाही आहेत, ह्या बरेच वेळा आपण ॲज अ ह्युमन बिईंग आपल्याकडं काय आहे याच्यापेक्षा आपल्याकडं काय नाही आहे ह्या गोष्टींचं आपण आपण याकडंच आपलं लक्ष असतं की आपल्याकडं काही नाही आहे, जे आहे त्याकडं आपण कधी बघतच नाही आहे. तर येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात साक्षात महालक्ष्मींचा आशीर्वाद तुमच्यावर होते. Thank you so much. कारण इथं फाईव्ह ऑफ पेंटिकल्स आहे. तुमच्या आयुष्यातलं जे तुमच्या आयुष्यात जो I isolation period होता किंवा खूप तुमची हेल्थचे जे प्रॉब्लेम होते, हेल्थचे प्रॉब्लेम असतील किंवा तुमच्या आयुष्यात जो पैशाची कमी होती, जी पैशाची कमी होती आणि हेल्थचे प्रॉब्लेम, पैशाची कमी, क तुमच्या बिझनेसमध्ये, तुमच्या करिअरमध्ये तुमच्या मनासारखं जे यश मिळत नव्हतं किंवा तुम्हाला कोणता एक मार्ग तुम्हाला सापडत नव्हता की कुठल्या मार्गानं तुम्ही पुढं जायचं आहे किंवा कुठल्या मार्गात यश तुम्हाला येईल, तर तो मार्ग किंवा तुम्हाला एखादा क्ल्यू तुमच्या सॉरी तुमच्या आयुष्यात अबंडन्स अबंडन्स येण्यासाठी किंवा तुमच्या आयुष्यात एखादी अपॉर्च्युनिटी अशी येईल की तुम्हाला ते रिअलाईज होईल की तुमच्या आयुष्यातले हे फायनान्शियल जे प्रॉब्लेम आहेत तेही कमी होतील. आणि बऱ्यापैकी कसं होतं, फायनान्शियल प्रॉब्लेम्समुळंच खूप सारे प्रॉ प्रॉब्लेम्स क्रिएट होतात आणि तोच मुळ कसं परमेश्वर हेच तुमच्या म्हणजे मूळच तुमचं जे मुलाधार चक्र, thank you so much, कारण मुलाधार चक्र इथं हील होते आणि तुमच्या हेल्थचे प्रॉब्लेम कमी होत आहेत, तुमचे फायनान्शियल जो तुमचा लॉस झालेला आहे, जे नुकसान तुमचं झालेलं आहे आणि जे ते फायनान्शियल हे नसल्यामुळे, त्या गोष्टी नसल्यामुळे तुम्ही खूपच म्हणजे तुटून गेलेला होता. तर त्या सगळ्याच ह्याच्यामध्ये तुम्हाला एक इम्प्रूव्हमेंट म्हणजे असं इम्प्रूव्ह झाल्याचं एक एक चिन्ह किंवा तुम्हाला एखादा क्लू तुम्हाला असा universe देत आहेत की तुम्हाला एक मार्ग असा खूप छान मार्ग तुम्हाला तो दाखवत आहेत फायनान्शियली अबंडन्सचा. Thank you, thank you so much. इथं हेल्थचाही आहेच इश्यू, तो हेल्थचा इश्यूही त्याच्यासाठीही तुम्हाला हे आहे. येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात ह्याच आश्चर्यकारक गोष्टी, ज्या गोष्टींची तुम्ही आजपर्यंत वाट बघत होता त्याच गोष्टींचे काय एक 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 क्ल्यू तुम्हाला समोर येताना दिसतील अगदी अगदी सहजपणे आणि तुम्हाला ते लक्षातही येणार नाही. म्हणजे ज्या गोष्टी आपण इतकं हे होत होतो इतकं अगदी सहजच त्या गोष्टी झाल्या असं तुम्हाला त्याचा भास होईल. Thank you so much. Six of cups. मी काय म्हटलं तुम्हाला, तुमच्या येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात आपण बरेच, मी तेच पहिल्याच ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं, आपल्याकडं आहे ते त्याच्यापेक्षा आपल्याकडे काही नाही या गोष्टींकडे आपण खूप लक्ष देतोय आणि म्हणून जे आहे, जो हॅपीनेस आहे, जो आनंद आहे, ज्या गो ज्या छान अशा मेमरीज आपल्या आहेत, जो आनंद आहे तो आपण आनंद विस आपल्यापासनं बाजूला होतो आणि आपण ह्या ना जे नाही आहे त्याच्यामध्ये आपलं सगळं दुःख आणि कष्ट हे ह्याच्यामध्येच आपण हे करतो. तर तुमच्या येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुमच्या आयुष्यातल्या ज्या म्हणजे ज्या लहान तुमचं ज्या लहानपणीच्या आठवणी असतील किंवा तुमच्या ज्या मेमरीज आहेत, तुमच्या ज्या मेमरीज आहेत खूप छान मेमरीज ज्यामुळे तुम्ही आनंदी होत होता, उत्साह येत होता, तर अशा उत्साहवर्धक अशा घटना येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुम्हाला मे बी मी असंच म्हणेन की एखादा अल्बम तुमच्या हाती लागू शकतो ज्यामध्ये तुम्हाला असा एखादा फोटो किंवा असं एखादं काहीतरी हाताशी लागेल जे तुम्ही बघून खूप हसणार आहात. इथं मला ती एनर्जी दिसते, तुम्ही खूप हसणार आहात, कारण तुमच्या ही एनर्जीसुद्धा मला इथं अशी खूप ब्युटिफुल वाटते, खूप उत्साही आणि खूप अशी छान छान एनर्जी वाटते मला. आणि हे तुमचं असं हे फोटोज किंवा हे एनर्जी बघून तुम्ही खूप म्हणजे मनापासून अगदी छान हसणार आहात इथं. आणि हीच आश्चर्यकारक घटना आहे, कारण आपण हा अगदी अनायसे तुम्ही हा अल्बम तुमच्या हाती लागेल. मला अशीच एनर्जी दिसते, फोटोचीच एनर्जी मला इथं वाटते, कारण तुमचं ते लहानपणीच असेल, तुमचं असेल किंवा तुमच्या जोडीदाराचं असेल किंवा तुमच्या लहानपणीचं तुमचं काहीतरी असेल, नात्यांमधले तुमच्या रिलेशनमध्ये कोणाचे असतील किंवा तुमचे ऑफिशियल मजा मस्तीचे असतील, पण फोटो दिसणार आहे हा आहे नक्की. Thank you, thank you so much. छान मेसेज होता, किती छान. <laughs> Thank you, thank you so much. येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात कोणत्या आश्चर्यकारक घटना तुमच्याबरोबर घडतील? Thank you so much.
Eight of swords, weakness, negativity thoughts हे सगळं तुमच्या आयुष्यातून निघून जाते बरं का. कारण हे येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात ह्याच आश्चर्यकारक घटना आहेत की ह्या ह्या जे गोष्ट आहे, हे जे तुम्ही ह्या सॉर्ट्समध्ये जे बांधलेले होता, म्हणजे बरेच वेळा बघा हे इथं पेंटॅकल्सचं मी तुम्हाला सांगितलं, आपल्याकडं जे आहे त्याच्यापेक्षा आपल्याकडं काही नाही या गोष्टी आपण बघत बसतो आणि नको त्या एनर्जीसनी मग आपण असं बांधले जातो. तर ह्या बांधलेल्या एनर्जीतून तुम्हाला universe बाहेर काढतायत आणि एक आश्चर्यकारक एक गाठ सोडली की आपण कसं बघा, एखादी गाठ अशी असते आपल्याला आपल्याला लवकर ती गाठ सुटत नाही, आपण ते सोडायला जातो आणि त्याचा गुंता होऊन बसतो आणि परत आपल्याला ते लक्षातच येत नाही की ही गाठ नक्की कशी हे झाली. तसंच काहीसं तुमच्या आयुष्याचं झालेलं होतं, पण एकच गाठ आपल्या जरा जरी हे झालं तरी अगदी नकळतपणे एखादा दोरा ओढला की आपण ती गाठ सटकन सुटून जाते आणि आपण ह्याच्यातनं त्या हे जे तो गुंता सुटतो. तसाच काहीशी मला इथं ही एनर्जी दिसते आणि येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात हा तुमचा गुंता सुटतोय. एखादी गाठ अशी सटकन सुटते जो सगळाच गुंता तुमच्या ह्याचा निघून जातोय आणि तुमचं माइंड, तुमचं मन, तुमचं अंतरात्मा सगळं खूप क्लीन आणि क्लिअर होऊन जाणार आहे इथं आणि तुमच्यातली सगळी निगेटिव्हिटी ही निघून जाणार आहे. आणि जो तुमच्यातलं एक भीती, तुमच्या जी भीती होती किंवा निगेटिव्हिटी होती किंवा तुमच्या स्वतःबद्दल एक अविश्वास असेल किंवा दुसऱ्याबद्दलचा अविश्वास असेल, कोणाबद्दल तरी एखादा गैरसमज तुमच्या मनात राहिलेला असेल, तर ते सगळंच तुमचं येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुम्हाला ते आश्चर्यकारक तुम्हाला वाटेल, अरे या व्यक्तीबद्दल तर आपल्याला असं वाटलं होतं, हा तुमचा समज होता, हा तुमचा समज तुम्हाला म्हणजे जी व्यक्ती खरंच आपल्याला असं वाटते की हा ही खूप निगेटिव्ह आहे किंवा ही असं असेल किंवा ही तसं तुमच्याबद्दल वाय वाईट बोलत असेल किंवा चुकीचं बोलत असेल, तुमच्याबद्दल तिचं चुकीचं मत असेल, तर असं इथं काहीही नाही आहे. हे तुमच्या निदर्शनास येईल येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात की ती व्यक्ती खूप म्हणजे आहे, ठीक आहे, सगळ्या गोष्टी आपण म्हणतो तशा होत नाहीत ना. बरेच वेळा प्रत्येकाचं माइंड वेगवेगळं असतं, विचार करण्याची वृत्ती वेगळी असते आणि त्यामुळं गैरसमज होतात आणि अशा गोष्टी होऊन जातात. तर येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात हा तुमचा गैरसमजही दूर होतोय आणि एका ह्या गैरसमजातूनच तुम्ही बाहेर पडताय आणि तुमचं हे सॉर्ट्स हे सॉर्ट्स सगळे तुमच्या ग्रह, तुमच्या मनाने, तुमच्या विचाराने बनवून ठेवलेले सॉर्ट्स आहेत आणि हा गुंताही तुमच्या मनाचा आहे, तुमच्या ह्या विचारांचा गुंता आहे. तर तो गुंता सगळा येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये अगदी आश्चर्यकारकरित्या तो निघून जातोय. Thank you, thank you, thank you so much. Broken.
येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात मी आता इथं तुम्हाला तेच म्हटलं, ज्या गोष्टी ज्यांनी ज्यांनी तुम्हाला त्रास दिला, रिलेशनशिपमध्ये असेल किंवा करिअरमध्ये तुमचं हार्टब्रेक झालं, हार्ट चक्रा ब्लॉक झालं, ह्या सगळ्या गोष्टी, तर ह्या सगळ्या गोष्टी एक हलकीशी फुंकर येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये हाच आश्चर्यकारक घटना तुमच्या आयुष्यात होतील की जिथून तुम्हाला वार झाले तिथंच तुम्हाला एक जखम भर तुमची भरली जाईल, तुमची जखम भरली जाईल. किंवा हे हार्ट चक्रा हे सॉर्ट्स सगळे काढून मला म्हणजे असं इथं फिलिंग होत येते की इथं हे सॉर्ट्स नाही येतच, पण हे ॲक्च्युली कार्ड आहे थ्री ऑफ सॉर्ट्सचं, हे हार्ट चक्रा ब्लॉकेजचं कार्ड आहे. पण मला इथं येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात असं दिसतंय की आम्हाला ग्रीन कलर मी खूप अट्रॅक्ट करते, खरंच सांगते मी ग्रीन कलर खूप अट्रॅक्ट करते आणि हार्ट चक्रा हिलिंगची मला इथं हे दिसते. तुम्ही खूप हील होताय, हील होतंय, हार्ट चक्रा तुमचं खूप हील होते आणि एक शांतता, एक शांत संथ वाहणाऱ्या झऱ्यासारखं तुमचं हृदय आहे आणि त्या हृदयात फक्त प्रेम आहे आणि त्या प्रेमाचं एक वेगळंच तुमचं वात्सल्य, तुमची माया, तुमचं प्रेम ते ओसंडून तुमचं वाहणार आहे आणि हे सगळं तुम्ही बाहेर काढून टाकताय. जे ज्यांनी ज्यांनी तुम्हाला झालं असेल हार्ट चक्रा ब्लॉक झाला असेल, हे झालं असेल, पण तुम्ही ह्याच्यावर काम केले, हार्ट चक्रावर तुम्ही काम केले आणि म्हणूनच तुमचं हार्ट चक्रा हील होते. आणि येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुम्हाला लक्षात येईल की तुमचं म्हणजे कुणाशीही काहीही तुमच्या मनात कुठलाही गैरसमज नाही आहे. मी तर काय म्हटलं, गैरसमजानं हे झालेलं आहे, तर तुमच्या मनातलं, तुमच्या हृदयातलं सगळा गैरसमज आणि सगळं जो तुम्ही स्वतः ग्रह जो करून ठेवलेला होता, तुम्ही स्वतःच्या ग्रह आणि स्वतःच्या समजामुळं आणि हे स्वतःच्या तुमच्या विचारांमुळं जे ब्लॉकेजेस निर्माण झाले होते तुमच्या हार्टमध्ये, ते सगळे निघून जात आहे, सगळे रिलीज करताय तुम्ही आणि तुम्ही खूप छान एनर्जीमध्ये येताय. Thank you, thank you so much. Six of wands, good news. <laughs> येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात एक अशी तुम्हाला तुमचा प्रोग्रेस, धावता हा घोडा आहे जो धावतोय, एक ज्या ठिकाणी तुम्ही थांबलेले होता किंवा तुम्हाला पुढचा मार्ग सापडत नव्हता आणि तुम्हाला काही अपॉर्च्युनिटी आल्या तरी त्या अपॉर्च्युनिटीमधून पुढं जाण्यासाठी तुम्ही म्हणजे एक तुम्हाला स्वतःलाच असं कुठंतरी थांबल्यासारखं वाटत होतं किंवा पुढं जाऊ का नको, काय पुढं एक पाऊल पुढं जाऊ का नको, ह्या द्विधा मनस्थितीत तुम्ही होता. तर येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुम्हाला हेही लक्षात येईल की तुम्ही आता तो विचारच करत नाही, तुम्ही बिनधास्त जाताय, बिनधास्त पुढे जाताय, कारण तुम्ही एक लीडर आहात, तुम्ही एक लीडर आहात आणि तुम्हाला सगळ्यांना जर तुम्ही एक पाऊल पुढं गेला, तुम्ही त्या एनर्जीमधून बाहेर पडला, जर शिफ्टिंग केलं तरच तुमच्या पाठीमागून बाकीचे सगळे त्या ह्याच्यामध्ये पुढं जाणार आहेत, प्रगतीच्या पथावर पुढं जाणार आहेत. हा तुमचा कॉन्फिडन्स आहे आणि तुमच्या ह्या कॉन्फिडन्समुळंच तुमच्या स बाकीच्याही सगळ्या सगळ्यांचा कॉन्फिडन्स तुमच्यामुळं वाढणार आहे आणि एक नवीन नवीन अध्याय किंवा नवीन एका ह्याची सुरुवात तुम्ही करताय, एक लीडरशिप, एक नवीन सुरुवात तुम्ही करताय. आणि हे खरंच एक खूप म्हणजे मला इथं कशी एनर्जी दिसते माहिती आहे, जुन्या काळामध्ये पत्रव्यवहार व्हायचा आणि ह्या राज्यातून ह्या गावातून असू दे किंवा ह्या राज्यातून दुसऱ्या राज्यात असेल किंवा या शहरातून दुसऱ्या शहरात जर काही द्यायचं असेल किंवा एखादं संदेश द्यायचा असेल तर ते संदेशवाहक ते घोड्यावरून जात होते, ते पत्र वगैरे असं घेऊन, है ना. तसं मला इथं एनर्जी दिसते. असा तुम्हाला कुठला तरी असा एक संदेश येतोय तुमच्यापर्यंत आणि तो खूप पॉझिटिव्ह आणि खूप असं खूप आनंददायी संदेश आहे हा. आणि माझ्या रीडिंग ह्या टाईमलेस असतात. ज्यावेळी तुमच्यासमोर ही रीडिंग येईल त्याचवेळी ती तुमच्याशी रेझोनेट होईल. मला ज्याच्याशी रेझोनेट होईल त्यांनी प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असा एक खूप छान संदेश तुमच्यापर्यंत येतोय, खूप छान मेसेज तुमच्यापर्यंत येतोय. मे बी करिअरमधला असेल, कोणाच्या तरी विवाहाचा असेल आणि कुठलाही हे असेल, पण संदेश येतोय इथं. हे एनर्जी मला आधी वेगळीच दिसली होती, पण आता एक वेगळाच त्याचा हे दिसतोय लुक, <laughs> लुकच वेगळा दिसतोय. Thank you, thank you so much. एक संदेश तुमच्यासाठी येते आणि तो खूप पॉवरफुल आहे. तुम्ही इतकं आधी उत्साहानं आणि आनंदानं नाचणार आहात. इथं मी तुम्हाला तेच सांगितलं ना, तुम्ही छान गोड हसताय, तसंच तुम्ही इथं खूप आनंदी, खूप उत्साही होणार आहात. Thank you, thank you, thank you so much. Queen of Swords, Queen of Swords. आता येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुम्ही एक निर्णय घेताय. लीडरशिप, मी इथं तुम्हाला म्हणलं ना लीडरशिप, इथं मला ॲज अ दोन्हीही एनर्जी दिसतात, दोन्हीही एनर्जी मला दिसत आहेत इथं. आणि त्यामुळे तुम्ही खूप हुशार आणि म्हणजे स्वतः डिसिजन डिसिजन घेण्याची क्षमता तुमच्यामध्ये खूप आहे. खूप पॉवरफुल डिसिजन तुम्ही घेताय आणि खूप म्हणजे असं धाडसी आहात तुम्ही, धाडसी आहात. म्हणजे तुम्हाला आत्ता स्वतःला स्वतःवर तुमचा इतका विश्वास आहे आणि तुमच्या स्वतःपेक्षा परमेश्वरावर खूप विश्वास आहे. कारण तुम्ही जे करताय ते योग्य आहे हा विश्वास आहे तुम्हाला आणि तुम्ही न्यायी आहात, तुम्ही खरे खरे आहात. तुम्हाला तुमच्या आयुष्यात ज्या कुठल्या मार्गावर तुम्ही पुढे जाताय किंवा एखादी जॉबची अपॉर्च्युनिटी असेल किंवा नवीन काहीतरी करण्याचं एक तुमच्यात हे येते, धाडस येते किंवा तुम्हाला एक जॉबचं हे सुद्धा असेल तर ते तुम्ही घेताय. तुम्ही आता घाबरत नाही आहात. तुमच्या तुमचे थॉट्स क्लिअर आहेत, तुमच्या बाउंडरीज क्लिअर आहेत, तुमचं कम्युनिकेशन खूप क्लिअर आहे आणि खूपच पॉझिटिव्ह थॉट्स आहेत तुमचे. आणि तुम्ही त्याच्यामुळं तुम्ही खूप क्विकली डिसिजन घेताय तुमच्या बाबतीत आणि तुम्ही पुढे जाताय. तुमची एक शिफ्टिंगही होते याच्यामध्ये, शिफ्टिंगसुद्धा आहे, तुमची एनर्जी शिफ्ट होते इथं. कारण खूप पॉझिटिव्ह आणि खूप अशी उत्साही एनर्जी आहे. Thank you, thank you, thank you so much. येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात कोणत्या आश्चर्यकारक घटना तुमच्याबरोबर घडते? अबंडन्स. <laughs> मी काय म्हटलं, मी ह्या कार्डमधनं तेच सांगितलं तुम्हाला. येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात बघा, एक दिवस असा होता की तुमच्याजवळ काहीही नव्हतं, तुमचं सगळं तुमच्यापासून सगळं हिरावून घेतलं असेल, गेलं असेल, तुमच्याजवळ नसेल. मी तर तुम्हाला तेच म्हटलं, एक शिफ्टिंग आहे, एनर्जी शिफ्ट होते आणि तुम्हाला जे तुम्हाला हवं आहे ते ते परमेश्वर तुम्हाला देत आहेत, ते universe तुम्हाला देत आहेत. तुमचं छानसं, तुमचं खूप खूप म्हणजे सगळं तुमच्याकडनं गेले, पण तेच जे गेलेलं आहे त्याच्यापेक्षा शंभर पटीनं जास्त तुम्हाला universe देत आहेत, अबंडन्स येते तुमच्या आयुष्यात. आणि ही घटना, ही सूचना, ही बातमी तुमच्या आयुष्यात एक आनंद घेऊन येते. ही बातमी तुमच्या आयुष्यात एक आनंद, अबंडन्स आणि उत्साह आणि खूप खूप उत्साह घेऊन येते. आणि येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात हीच आश्चर्यकारक घटना तुमच्या आयुष्यात घड घडणार आहे आणि हा अबंडन्स तुमच्या आयुष्यात येतो. ही बातमी तुमच्या आयुष्याला एक नवीन परिवर्तन घेऊन येते, नवीन परिवर्तन तुमच्या आयुष्यात घेऊन येते. आणि तुम्हाला तुम्ही ज्या मला एक वेगळीच एनर्जी इथं फील होते की तुमचं खूप उत्साही आहात तुम्ही, खूप आनंदी आहात. म्हणजे असं तुम्हाला की काय करू आता, असं आनंदानं नाचताय तुम्ही, नाचताय आनंदाने, असं मला इथं फील होते. ज्याच्याशी रीडिंग रिझोनेट होते त्यांनी प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. Thank you, thank you so much. Renewal, मी काय म्हटलं, परिवर्तन होते, परिवर्तन होते, एक छानसं परिवर्तन, एक छानशी रिन्युअल होते तुमचं हार्ट चक्रा. आणि मी तर तुम्हाला ही एनर्जी सांगितली होती की हे heart chakra, three of swords, हे हार्टमध्ये सॉर्ट्स गेलेले आहेत, पण मला इथं एनर्जी ही दिसतच नाही आहे, कारण इथं मला पूर्ण ग्रीन हार्ट दिसते आणि जे खूप असं खूप असं कूल आहे, खूप छान आहे, खूप माया आहे त्याच्यात, खूप प्रेम आहे. आणि तीच एनर्जी इथं दिसते की तुमचं हार्ट चक्रा आणि मुलाधार चक्रा दोन्हीही ॲक्टिवेट होत आहेत, हील होत आहेत आणि त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यात अबंडन्स येते. आणि हीच बातमी तुमच्यापर्यंत येते की तुमच्यातलं प्रेम, तुमच्यातलं प्रेम बाहेर येते आणि एक नवीन अपॉर्च्युनिटी, नवीन अपॉर्च्युनिटी तुमच्या तुमच्याकडे येते आणि ती अपॉर्च्युनिटी तुम्ही घेताय. Thank you, thank you so much. Complacency, आत्मसंतुष्ट, तुम्ही खूप आत्मसंतुष्ट आहात, खूप आत्मसंतुष्ट आहात. स्वतःचं स्वतःच्या म्हणजे कितीही तुमच्याकडं जरी आलं तरी त्याबद्दलचा एक गर्व किंवा त्याबद्दलची हे नाही आहे तुमच्यात, अहंकार नाही आहे. अहंकार, गर्व, मोह, लोभ, मत्सर ह्या सगळ्या गोष्टी सोडल्यानंतरच हे आयुष्यात येतं. नकारात्मक जरी काही असलं तर त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जर आपल्या आपला पॉझिटिव्ह असेल, आपली अट्रॅक्शन पॉवर चांगली असेल तर आपल्या आयुष्यात ज्या गोष्टी निगेटिव्ह आहेत त्यासुद्धा पॉझिटिव्ह करून दाखवण्याची धमक त्या व्यक्तीमध्ये असते आणि त्या एनर्जीमध्ये असते आणि ती तुमच्यामध्ये आहे. तुमच्या आयुष्यात कितीही संकट आली किंवा कितीही अडचणी आल्या, काहीही झालं तरीसुद्धा ते अगदी तुम्ही समाधानाने पेलले आणि इथून पुढेही पेलाल. ही परमेश्वराचा विश्वास आहे तुमच्यावर आणि तुमचाही विश्वास आहे आणि म्हणूनच इतकं मोठं अबंडन्स आणि आनंदाचं सगळं तुमच्या आयुष्यात हे घेऊन येत आहेत universe. Thank you, thank you so much. Enlightenment काय सांगितलं, परमेश्वराचा विश्वास आहे तुमच्यावर, कारण त्यांना माहीत आहे तुम्ही इतकी प्युअर आणि इतकी पॉझिटिव्ह आणि इतकी एनर्जेटिक सोल आहात. अशी सोल की जी मला इथं हेही वाटते की मणिपूर चक्र कुणाचं तरी हील होते आणि मणिपूर चक्र हील होत असताना खूप म्हणजे तुमच्यातली भीतीच नाहीशी झाली आहे. आता तुमच्यातली जी पॉझिटिव्हिटी आहे, तुमच्यातली जी ऊर्जा आहे ती फ्लो होते वरती. वरचे ते तुमचे जे अप्पर चक्राज आहेत, वरचे चक्राज आहेत, हार्ट चक्राच्या वरती जे चक्राज आहेत ते हील होत आहेत. आणि ज्यावेळी महाकाली ते देवी सरस्वतींपर्यंतचा प्रवास म्हणजे खरं तरी अध्यात्म आहे. खरं अध्यात्म ह्या ह्याच्यामध्ये असतं आणि ही पॉवरफुल ऊर्जा तुमच्यामध्ये प्रवेश करते आणि ही ऊर्जा जशी जशी वर जाईल तस तसं तुम्ही शांतही होत जाता तुमच्यातले. आणि ही ऊर्जा कधी वर जाते, ज्यावेळी तुमच्यामधले सगळे हे निघून जातं, अहंकार, गर्व, मी मीपणा, मत्सर आणि सगळ्याच गोष्टी निघून जातात आणि एक शांत सोल राह फक्त शिल्लक राहते, जी खूप प्युअर असते, जी खूप प्युअर आहे आणि पॉवरफुल आहे, जी जी तिचा औराच इतका पॉवरफुल आहे, त्याच्यामध्ये सगळं brahmand, universe, परमेश्वर सगळं त्याला ब्लेस्ड करते, लक्षात घ्या. आणि ह्याच्यामुळंच तुमच्या आयुष्यात हे सगळं येते. Thank you, thank you so much. येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात इतक्या इतक्या छान छान गोष्टी तुमच्या आयुष्यात होत आहेत आणि छान कुणाशी रीडिंग रेझोनेट होते प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कुणाशी रीडिंग रेझोनेट होते. येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात कोणत्या आश्चर्यकारक घटना व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबर्स बरोबर होत आहेत अठ्ठेचाळीस तासात.
Intervention and purpose, divine is occurring. The divine director, the divine director परमेश्वर, मी तुम्हाला ते सांगितलं, universe ची एनर्जी आहे, universe चा तुमच्यावर विश्वास आहे, त्यांचं प्रेम आहे तुमच्यावर. आणि एक दिग्दर्शन, मी तुम्हाला तेच सांगितलं, एक एक नवीन चित्रपट सुरू होतोय आता, तुमचा एक नवीन अध्याय सुरू होतोय, एक नवीन परिवर्तन येते आणि आयुष्याचा एक असा गोड आणि सुकर मार्ग सुरू होते ज्यामध्ये तुम्ही अगदी छान प्रवाहित होताय. खूप छान साथ आहे तुम्हाला, परमेश्वराची साथ आहे, तुमचा आनंद आहे, तुमचा विश्वास आहे, तुमची नाती तुमच्याबरोबर आहेत, तुमचं प्रेम तुमच्याबरोबर आहे. आणि येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात अशाच नात्यांची, अशा नात्यांची एक नवीन ओळखही तुम्हाला होईल. आणि thank you so much Radha. <laughs> मी काय सांगितलं तुम्हाला, येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुम्हाला तुमची खरी ओळख होईल, प्रेमाची खरी ओळख होईल. हा अबंडन्स, universe, हार्ट चक्रा आणि मुलाधार, मुलाधार चक्रा, हार्ट चक्रा आणि हे सगळा पैसा, मी इथं तुम्हाला हीच एनर्जी दाखवली होती. आणि श्रीराधांची एनर्जी आहे, प्रेमाची एनर्जी आहे. येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुम्हाला प्रेमाचं, प्रेमाची एनर्जी तुम्हाला दिसेल. पैसा, अबंडन्स, प्रेम, प्रगती, अपॉर्च्युनिटी, ह्या सगळ्या गोष्टींचे एक आश्चर्यकारक अशा घो घटना तुमच्या आयुष्यात घडायला लागतील की तुम्हालाच विश्वास बसणार नाही की हे हे असं कसं काय होतंय. आणि हे कार्ड खरंच खूप छान आहे. आणि राधा तुमच्या नात्यांमध्ये आणि तुमच्या प्रेमामध्ये खूप फुलफिलमेंट राधा घेऊन येत आहेत. आणि तुमचं प्रेम, तुमच्या प्रेमावर सुद्धा तुम्हाला म्हणजे एक नवीन बदल, नवीन एक हे तुम्हाला दिसेल ह्या येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात. खरंच ज्याच्याशी रीडिंग रेझोनेट होते नक्की मला तुम्ही सांगा. Thank you, thank you, thank you so much, thank you so much. Love and acceptance. काय सांगितलं इथं एनर्जीचं ही प्रेमाची आहे. एक कमळ फुलतंय आणि कमळ आणि श्रीराधा हे लोटसची एनर्जी मला खूप म्हणजे मला मेडिटेशनमध्येच खरं तर हे दिसत होतं. आणि का एनर्जी मला नाही लक्षात आलं, पण हे आत्ता लक्षात आलं म्हणजे की का हे असं झालं. तर नक्कीच एक हृदयातलं हे कमळही फुलतंय आणि हे एक प्रेमाचं कमळ आहे. श्रीराधांची एनर्जी आहे, प्रेमाची एनर्जी आहे, लव आहे, खूप प्रेम आहे तुमचं. म्हणजे तुम्ही खूप स्व तुमच्या विचारात प्रेम आहे, तुमच्या थॉट्समध्ये प्रेम आहे, तुमच्या नात्यांमध्ये प्रेम आहे, तुमचं सगळ्यातच खूप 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 प्रेम आहे. आणि हे प्रेमाच्या एनर्जीचं येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात ह्याच आश्चर्याच्या घटना तुमच्या आयुष्यात घडतील की ज्या प्रेमाची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता ते प्रेम तुमच्याकडे येते आणि त्या प्रेमाचा संदेश तुमच्याकडे येतोय. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं, एक संदेश तुमच्यापर्यंत पोहोचतोय आणि तो त्या प्रेमाचा संदेश आहे आणि तो संदेश तुमच्यापर्यंत पोहोचतोय आणि तो तुम्ही घेताय. Thank you, thank you so much.
Thank you so much. खूप छान आणि खूप पॉझिटिव्ह रीडिंग झाले. ज्यांच्याशी रीडिंग रे रेझोनेट होईल त्यांनी प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि पुन्हा एकदा thank you so much. Har Har Mahadev, Jai Shrikrishna, Radhe Radhe. Thank you, bye.